नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. उपमुख्यमंत्र्यांची आपत्ती व्यवस्थापन कक्षाला भेट. शिवसेना शाखेच्या वतीनं दहावी उत्तीर्ण विद्यार्थ्यांसाठी करण्यात आलं करिअर मार्गदर्शन शिबिराचं आयोजन. वाहतूक नियमांचं पालन करत पत्रकारांनी राबवला स्तुत्य उपक्रम. राज्यातील मान्सूनच्या आगमनाच्या पार्श्वभूमीवर हवामान खात्यानं ठाणे जिल्ह्यासाठी मुसळधार पावसाचा इशारा दिलाय. नागरिकांची सुरक्षा सगळ्यात महत्त्वाची असून त्यासाठी सर्व यंत्रणा सतर्क आहेत, असं प्रतिपादन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठाणे महापालिकेच्या आपत्ती व्यवस्थापन कक्षाला भेट दिल्यावर केलंय. शून्य जीवितहानी हे आपलं लक्ष्य आहे, त्यामुळे कोणतीही परिस्थिती उद्भवली, तक्रार आली तर कमीत कमी वेळेत प्रतिसाद देऊन यंत्रणांनी मदतीसाठी तत्पर असावं, असे निर्देशही उपमुख्यमंत्री शिंदे यांनी दिले. गेल्या काही वर्षाच्या अनुभवावरून ठाणे महापालिकेनं पावसाळ्यातील स्थितीचा चांगल्या पद्धतीनं सामना केलाय, असंही ते म्हणाले. ठाणे महापालिकेचा आपत्ती व्यवस्थापन कक्ष चोवीस तास कार्यरत आहे. त्यासाठी वरिष्ठ अधिकाऱ्यांची दोन सत्रांमध्ये नियुक्ती करण्यात आलेली आहे. प्रभाग समिती स्तरावरही कार्यपद्धती तयार करण्यात आली आहे. तिथे मनुष्यबळ, वाहन, जेसीबीची उपलब्धता आहे. साचलेल्या पाण्याचा निचरा करण्यासाठी अडतीस ठिकाणी उच्च क्षमतेचे सहासष्ट पंप बसवण्यात आलेत. आतापर्यंत एकूण एकशे पस्तीस मिलीमीटर पाऊस झालाय, पण पाणीसाठ्याच्या तक्रारी आलेल्या नाहीत. जिथे थोडंफार होतं तेही पंपाच्या मदतीनं काढण्यात आलंय, असंही उपमुख्यमंत्री शिंदे म्हणाले. ठाणे महापालिका क्षेत्रात सहा ठिकाणी पर्जन्यमापकं, सहा नाल्यांवर फ्लड सेन्सर कार्यरत आहेत. त्रेचाळीस संभाव्य ठिकाणी पाऊस पडत असताना कर्मचारी तैनात करण्यात आलेत. तसंच एकोणतीस जवानांचे टी डी आर एफ पथकही तैनात असल्याचं उपमुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं. सी वन गटातील अतिधोकादायक नव्वद इमारतींपैकी बेचाळीस इमारती रिकाम्या आहेत. सहा इमारतीतून रहिवाशांना इतरत्र हलवण्यात आलंय. तसंच एकशे सत्त्याण्णव कुटुंबांना स्थलांतरित करण्याचं काम सुरू आहे, असंही त्यांनी सांगितलं. दरम्यान नागरिकांनी अफवांवर विश्वास ठेवू नये, शासनाकडून येणाऱ्या संदेशांवर लक्ष ठेवावं, तसंच असुरक्षित स्थळी आसरा घेऊ नये, असं आवाहन उपमुख्यमंत्र्यांनी केलंय. उपमुख्यमंत्री शिंदे यांनी ठाणे महापालिकेच्या आपत्ती व्यवस्थापन कक्षाच्या कामाची माहिती घेतली. त्याप्रसंगी खासदार नरेश म्हस्के, ठाण्याचे जिल्हाधिकारी अशोक शिनगारे, अतिरिक्त आयुक्त एक संदीप माळवी, अतिरिक्त आयुक्त दोन प्रशांत रोडे, नगर अभियंता प्रशांत सोनाग्रा, उपायुक्त जी जी गोदेपुरे, मनीष जोशी, अनघा कदम इत्यादी उपस्थित होते. ठाण्यातील वर्तकनगर परिसरात दिनांक सव्वीस मे दोन हजार पंचवीस रोजी परिषाताई सरनाईक यांच्या वाढदिवसानिमित्त शिवसेना शाखा साईनाथ नगरचे शाखा प्रमुख राजेश लोखंडे यांनी दहावी उत्तीर्ण विद्यार्थ्यांसाठी भव्य करिअर मार्गदर्शन शिबिराचं आयोजन केलं होतं. साईबाबा मंदिर सभागृहात पार पडलेल्या या शिबिराचं आयोजन स्वराज्य फाउंडेशन आणि राजेश हिरामण लोखंडे फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानं करण्यात आलं होतं.
ठाण्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक आणि त्यांच्या पत्नी परिषा सरनाईक यांच्या मार्गदर्शनाखाली या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमाला करिअर समुपदेशक गोरख सुतार तसंच तज्ज्ञ मार्गदर्शक प्रमोद शिंदे आणि विवेक डोळस, मंजुश्री शर्मा यांनी विद्यार्थ्यांना विविध क्षेत्रातील संधींबाबत सविस्तर माहिती दिली. या कार्यक्रमाला शिवसेना विभाग प्रमुख भगवान देवकाते, कामगार नेते संजय कदम, स्थानिक शिवसैनिक पप्पू कदम यांच्यासह परिसरातील पालक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. शिबिरात सहभागी झालेल्या प्रत्येक विद्यार्थ्याला उत्तेजनार्थ खास बक्षीस देण्यात आलं. या कार्यक्रमाचं आयोजन शिवसेना शाखा प्रमुख राजेश लोखंडे आणि निशा लोखंडे यांच्या पुढाकारानं करण्यात आलं. श्री साईनाथ सेवा समिती यांनीही विशेष सहकार्य केलं. या कार्यक्रमासाठी वर्तकनगर शाखेचे शाखा प्रमुख विलास महाडिक, दिनेश राठोड यांचं मोलाचं सहकार्य मिळालं. यावेळेला मोठ्या संख्येनं शिवसैनिक आणि विद्यार्थी उपस्थित होते. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांना योग्य ती दिशा मिळाली असून पालकांनीही कार्यक्रमाचं कौतुक केलं.
नसून फक्त गॉसिप करण्याकडे होतं. बघा, आज आम्ही इथे वेळात वेळ जे करतोय तुमच्यासाठीच करतोय. आमचा एकच उद्देश असतो की ह्या मुलांनी पुढे भविष्यामध्ये प्रगत होणं, मोठं होणं. बघा, आज तुम्ही इथे आलेला, कोण I S officer होईल, कोण सायंटिस्ट होईल, कोण नामांकित अजून अधिकारी होईल. आमचा बेस तुम्हाला फक्त मार्गदर्शन करणं होतं आणि ते करत असताना सुद्धा काहींना त्या गोष्टीचं महत्त्व जाणवत नव्हतं, ते गॉसिप करत होते. हे माझ्या लक्षात आलं. माझी तुम्हाला नम्र विनंती आहे विद्यार्थ्यांना की तुम्ही तुमच्या करिअरकडे लक्ष द्या. हा करिअर कॅम्प त्यासाठीच होता. ह्या बेस आहे, हा तुमचा बेस आहे जीवनाचा. तुम्ही इथेच जर समजा दुर्लक्ष केलं तर भविष्यात तुम्ही असं दुर्लक्ष होणार आणि मग नंतर कधीतरी पश्चातापची वेळ येणार. अरे, जे मार्गदर्शक आम्हाला त्यावेळेस करत होते, आम्ही त्यावेळेस त्यांचं जर ऐकलं असतं तर आज नक्कीच मी एखादा अधिकारी झालो असतो, असं तुम्हाला नंतर ती खंत वाटेल. पण त्यावेळेस वेळ निघून गेलेली असेल. तर जेव्हा पण कोण असे क्लासेस ठेवतं, बघा, फ्री ठेवल्यावर त्याची व्हॅल्यू कळत नाहीये. जेव्हा तुम्ही पैसे भरून जेव्हा एखाद्या क्लासेसला जाल ना, तेव्हा तुम्हाला त्याची व्हॅल्यू कळणार आहे. आमचा एकच मोटिव्ह होतं की आज इथे ज्या तळागाळातली जी मुलं आहेत, समाजातली जी तळागाळातली मुलं आहेत, तर मी सुद्धा त्या तळागाळातून आलेलो आहे. आणि ज्यावेळेस मी दहावी झाल्यानंतर असंच एकाने कॅम्प ठेवला होता आणि त्याच्यातनं मी खूप प्रेरणा घेतली माझ्या जीवनामध्ये पुढे जाण्यासाठी. तर माझं तेच म्हणणं असतं की तुम्ही त्या जीवनातल्या त्या प्रेरणा घ्या, कारण जे गांभीर्य तुम्हाला कधी कळणार हे मला कळत नाहीये. हाय अजूनही मी सांगतो तरी त्यांचे गॉसिप चालू आहे त्या मुली मुलींचे, त्यांना कधी ते कळणारे सिरियसनेस मला कळत नाहीये. तरी कृपया त्यांना थोडं सिरियस व्हा, जेणे जीवनामध्ये तुम्ही प्रगती कराल, अन्यथा तुम्ही तुमची काही होणार नाहीये.
चला, धन्यवाद.
ठाणे शहर दैनिक पत्रकार संघाच्या वतीनं वाहतूक नियमांचं पालन करत सुमारे नव्वद पत्रकारांनी वाहनांवर H S R P number plate बसवून स्तुत्य उपक्रम राबवला आहे. प्रादेशिक परिवहन कार्यालयाच्या नव्या अधिनियमानुसार सर्व वाहनांवर H S H S R P लावणं अनिवार्य करण्यात आलंय. त्या अनुषंगानं पत्रकार संघानं पुढाकार घेत समाजापुढे एक अनुकरणीय उदाहरण ठेवलंय. देशातील सर्व वाहनं हाय सिक्युरिटी नंबर प्लेट बसवण्याचे अनिवार्य केले. त्यामुळे मार्च दोन हजार एकोणीस पूर्वीच्या सर्व वाहनांना नवी नंबर प्लेट बसवण्यासाठी तीस जून अंतिम मुदत देण्यात आली आहे. या पार्श्वभूमीवर ठाणे शहर दैनिक पत्रकार संघानं नवीन नंबर प्लेट बसवण्याच्या उपक्रमात संघाचे अध्यक्ष आनंद कांबळे, कार्याध्यक्ष विकास काटे, सचिव निलेश पनमन आणि कार्यकारिणी सदस्यांनी आणि पत्रकारांनी मिळून सुमारे नव्वद वाहनांवर H S R P number plates बसवून घेतल्या आहेत. वाहतूक शिस्तीचा आदर्श घालून दिलाय. संघाच्या सहकार्यानं आणि एकसंघ प्रयत्नातून हा उपक्रम यशस्वीपणे पार पडला. या उपक्रमाचे पत्रकार बांधवांनी स्वागत करत संघाचे आभार मानले. वाहतूक नियमांचं पालन केवळ गरज नाही तर प्रत्येक नागरिकाची जबाबदारी आहे, असं मत अनेक पत्रकारांनी यावेळेला व्यक्त केलं. संघाच्या वतीनं सांगण्यात आलं की अशा विधायक उपक्रमांद्वारे समाजात वाहतूक शिस्तीबाबत जागरूकता वाढेल आणि भविष्यातही असे उपक्रम राबवून सामाजिक बांधिलकी जपली जाईल. जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाशी निगडीत असलेल्या अनेक शासकीय योजना समाजातील गरीब वंचित घटकांसाठी काढलेल्या आहेत. मात्र त्या एकत्रितरित्या उपलब्ध नसतानाच या योजना परिपत्रकांची शासकीय भाषा सामान्यांना समजण्यास कठीण असते. परंतु आता ठाणे जिल्हा विधी सेवा प्राधिकरणानं ही समस्या दूर करण्याचा प्रयत्न करत सामान्यांच्या सोप्या भाषेत ओळख व हक्क अधिकाराची या कायदेविषयकाची माहिती देणाऱ्या पुस्तकाची निर्मिती केली असून प्रमुख जिल्हा आणि सत्र न्यायाधीश श्रीनिवास अग्रवाल यांच्या हस्ते ते प्रकाशित करण्यात आले. ठाणे जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे सचिव न्यायाधीश ईश्वर सूर्यवंशी यांनी लिहिलेल्या या पुस्तकाचा सर्वसामान्यांना चांगलाच लाभ होईल असा विश्वास यावेळेला न्यायाधीशांकडून व्यक्त करण्यात आला. मुंबई किंवा कोणत्याही शहरात पाणी तुंबल्यावर मी राजकारण करत नाही, पण मुंबई तुंबल्यावर सगळ सगळेच म्हणायचे की उद्धव ठाकरे कुठे आहेत? आता तीन वर्षांपासून मुंबई शहर हे राज्य सरकारच्या हातात आहे, त्यामुळे सरकारनं त्यावर उत्तर द्यावं, अशी प्रतिक्रिया राष्ट्रवादी पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी पत्रकारांशी बोलताना केली. रविवारी मध्यरात्रीपासून मुंबई शहर आणि उपनगरात मुसळधार पाऊस कोसळतोय. काही भागात गडगडाटासह पावसानं हजेरी लावली आहे, त्यामुळे काही भागात पाणी साचलंय. मध्य रेल्वे वाहतूकही ठप्प आहे, त्यामुळे जनजीवन विस्कळीत झाले. याच मुद्द्यावरून राज्यात सत्तेवर असलेल्या महायुतीवर टीका होऊ लागली असतानाच याबाबत राष्ट्रवादी पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनीही प्रतिक्रिया व्यक्त केली.
मुंबई किंवा कोणत्याही शहरात पाणी तुंबल्यावर मी कधीच राजकारण केलं नाही, परंतु मुंबई शहरात पाणी तुंबल्यावर उद्धव ठाकरेंवर टीका केली जात होती. मुंबईत पाणी तुंबलं, कुठे आहेत उद्धव ठाकरे अशी विचारणा केली जायची असं आव्हाड म्हणाले. मुंबईत पाणी तुंबल्यावर उद्धव ठाकरे यांना जशी विचारणा केली जात होती तशीच विचारणा आता राज्य सरकारलाही करायला हवी, कारण गेल्या तीन वर्षांपासून मुंबई शहर हे राज्य सरकारच्या हातात आहे. त्यामुळे मुंबई तुंबली का याचं उत्तर राज्य सरकारनं द्यावं अशी प्रतिक्रिया आव्हाड यांनी व्यक्त केली. काही दिवसांपूर्वी कल्याणमध्ये इमारतीचा स्लॅब कोसळून सहा जणांचा मृत्यू झाल्याची घटना ताजी असतानाच मंगळवारी मध्यरात्री वागळे इस्टेट भागातील किसननगर परिसरात असलेल्या नंदादीप इमारतीचा काही भाग कोसळल्याची घटना समोर आली आहे. सुदैवानं या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून इमारतीतील सतरा कुटुंबियांना तात्काळ हजुरी रेंटल इथे स्थलांतरित करण्यात आलं असल्याची माहिती ठाणे महापालिका आपत्ती व्यवस्थापन विभागाकडून देण्यात आली. किसननगर भागातील पंचपरमेश्वर मंदिराजवळ नंदादीप ही पन्नास ते साठ वर्ष जुनी इमारत आहे. ही इमारत तीन मजली आहे. या इमारतीच्या तिसऱ्या मजल्यावरील जिन्याची बाल्कनी आणि तीन छतांचा काही भाग मंगळवारी मध्यरात्री अडीच वाजण्याच्या सुमारास अचानक कोसळला. या घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी ठाणे महापालिका अधिकारी, आपत्ती व्यवस्थापन कक्षाचे अधिकारी, कर्मचारी, अग्निशमन दल, टी डी आर एफचे जवान, श्रीनगर पोलीस स्थानकाचे अधिकारी आणि महावितरणचे कर्मचारी यांनी तातडीनं धाव घेतली. या इमारतीचा उर्वरित भाग अत्यंत धोकादायक स्थितीत असल्यानं इमारतीतील सतरा कुटुंबांना तात्काळ हजुरी रेंटल इथे स्थलांतरित करण्यात आले. तसंच या इमारतीच्या शेजारील दोन इमारतीतील रहिवाशांना देखील तात्पुरत्या स्वरूपात दुसऱ्या सुरक्षित ठिकाणी हलवण्याच्या सूचना देण्यात आल्यात. उर्वरित कार्यवाही प्रभाग समिती आणि बांधकाम विभागामार्फत करण्यात येणार आहे. राष्ट्रवादी पक्षाचे प्रदेश सरचिटणीस आनंद परांजपे यांनी नुकतंच ठाणे वाहतूक शाखेचे पोलीस उपायुक्त पंकज शिरसाट यांना एक पत्र दिले. या पत्रामध्ये आमदार जितेंद्र आव्हाड यांच्यावर तातडीनं मोटार वाहन कायदा कलम अंतर्गत गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. तसंच त्यांच्यावर हा गुन्हा का दाखल करावा याचं कारणही त्यांनी पत्रात नमूद केलं आहे. राष्ट्रवादी पक्षातील फुटीनंतर जितेंद्र आव्हाड विरुद्ध आनंद परांजपे आणि नजीब मुल्ला असा सामना रंगलाय. विधानसभा निवडणुकीत दोन्ही गटाच्या नेत्यांमध्ये आरोप प्रत्यारोप झाले होते. त्यातच आता राष्ट्रवादी पक्षाचे प्रदेश सरचिटणीस आनंद परांजपे यांनी नुकतेच ठाणे वाहतूक शाखेचे पोलीस उपायुक्त पंकज शिरसाट यांना एक पत्र देऊन आव्हाड यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली. मुंब्रा कळवा विधानसभा मतदारसंघाचे आमदार जितेंद्र आव्हाड हे प्रसिद्धीसाठी नेहमीच काहीतरी स्टंट करत असतात. प्रसारमाध्यमांसमोर येऊन स्टंट करणं आणि टीव्हीवर झळकणं यासाठी ते धडपड करत असतात. सोमवारी सव्वीस मे रोजी जितेंद्र आव्हाड हे प्रसिद्धीसाठी स्वतः रिक्षा चालवत थेट ठाणे महापालिका मुख्यालयात आले. रिक्षा चालवण्यासाठी आवश्यक असलेला वाहन परवाना, ऑटो रिक्षा परमिट, चालक ओळखपत्र इत्यादी कागदपत्र त्यांच्याकडे नसताना देखील त्यांनी ऑटो रिक्षाचं स्टेअरिंग हातात घेऊन बेकायदेशीरपणे रिक्षा चालवत रस्त्यावरून ये जा करणाऱ्या सामान्य नागरिकांच्या जीवाला धोका निर्माण केलाय. जर त्यावेळेला एखादा अपघात घडला असता तर त्याला जबाबदार कोण?
असा प्रश्न उपस्थित राहतोय, असं परांजपे यांनी पत्रात म्हटलंय. संबंधित प्रकरणी गंभीर दखल घेऊन केवळ प्रसिद्धी मिळवण्यासाठी बेकायदेशीरपणे ऑटोरिक्षा चालवणाऱ्या आमदार जितेंद्र आव्हाड यांच्यावर तातडीनं मोटार वाहन कायदा कलम एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी आणि वाहन कायदा कलम सहासष्ट एकशे ब्याण्णव ए अंतर्गत गुन्हा दाखल करावा अशी मागणी त्यांनी केली आहे. आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर ती तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. उपमुख्यमंत्र्यांची आपत्ती व्यवस्थापन कक्षाला भेट.
शिवसेना शाखेच्या वतीनं दहावी उत्तीर्ण विद्यार्थ्यांसाठी करण्यात आलं करिअर मार्गदर्शन शिबिराचं आयोजन.
वाहतूक नियमांचं पालन करत पत्रकारांनी राबवला स्तुत्य उपक्रम. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता आवाज माझा एकशे तीन साईल एक आदर्श नगर कोलबाड रोड ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक सात सहा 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 दोन एक तीन एक चार एक. आमचा ईमेल I D Awaaz Majha dot T V news at Gmail dot com. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनीत. तोपर्यंत नमस्कार.